तुमच्या पुढे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याबद्दल एक कविता सादर करीत आहे. कुटुंब त्यांचे लहान, विचार त्यांचे महान, घ्या प्रेरणा त्यांची छान, यशाचा मार्ग शोधा महान. लहानपणी विकून वर्तमान झाले देशाचे राष्ट्रपती महान. ज्ञानाच्या दुनियेत मिसाईलमॅन झाले कलाम. होती परिस्थिती त्यांची लहान, यशाचा मार्ग शोधला झाले महान. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम, आता करूया यांना सलाम. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव प्राची सदाशिव नप्ते. मी तुमच्या पुढे ए डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्याविषयी क- कविता सादर करते. विज्ञानाचे गीत गाऊया, विज्ञानाचे गीत, तुमच्या आमच्या प्रगतीची इथेच आहे जीत. तुमच्या आमच्या प्रगतीची इथेच आहे जीत. अंधश्रद्धेला दूर करू विज्ञानाचे गीत गाऊया. अंधश्रद्धेला दूर करूया विज्ञानाचे गीत गाऊया. विज्ञानाचे गीत गाऊया, विज्ञानाचे गीत. वि मोठी स्वप्न पहा आणि त्यासाठी झटत राहा. मोठी स्वप्न पहा आणि त्यासाठी झटत राहा. ए पी जे अब्दुल कलाम झाले ते महान. ए पी जे अब्दुल कलाम झाले ते महान. अहो, त्यांचे गुण छान आणि त्यांचे विचार महान, आणि त्यांचे विचार महान. लहान मोठ्याचा दर्जा समान, त्यांचे कार्य महान, त्यांचे कार्य महान. राष्ट्रपती अकरावे होते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. राष्ट्रपती अकरावे होते डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम. बालपणी विकुनी वर्तमानपत्र, स्वतःवर विश्वास ठेवूनी मात्र, स्वतःवर विश्वास ठेवूनी मात्र. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम करतात पुस्तकांना सलाम. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम करतात पुस्तकांना सलाम. जन्मगाव त्यांचे रामेश्वरम, होते त्यांचे महान करम, होते त्यांचे महान करम. धन्यवाद.
नाव भक्ती दीनानाथ मस्के. मी तुमच्या पुढे डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांच्या कुटुंबाविषयी माहिती सादर करीत आहे. डॉक्टर ए पी जे अब्दुल कलाम यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी तमिळनाडूमधील रामेश्वरम येथे एका मध्यमवर्गीय तमिळ मुस्लिम कुटुंबात झाला. त्यांचे वडील जैनुलाब्दीन हे एका नाविकाचे मालक आणि स्थानिक मशिदीचे इमाम होते, तर त्यांच्या आई आशियम्मा एक गृहिणी होत्या. ते त्यांच्या चार भाऊ आणि एका बहिणीपैकी सर्वात लहान होते. अ, कलाम यांच्या कुटुंबाला एकेकाळी खूप श्रीमंत असूनही इ- एकेकाळी खूप श्रीमंत असूनही पुलाच्या निर्मितीमुळे व्यवसायात नुकसान झाल्याने ए, गरिबीचा सामना करावा लागला. त्यामुळे कलाम यांना लहान वयात लहान वयातच अ, कुटुंबाला आर्थिक मदत करण्यासाठी वर्तमानपत्र विकायला लागले. धन्यवाद.
Doctor A P J Abdul Kalam यांनी अनेक प्रेरणादायी पुस्तके लिहिली आहेत. त्यांनी अग्निपंख, इग्नायटेड माइंड्स आणि माय जर्नी यांचा समावेश केलेले आहे समावेश केलेले केलेला आहे. त्यांनी त्यांच्या बालपणापासूनच भारताचे राष्ट्रपती राष्ट्रपती होईपर्यंतचा प्रवास वर्णन केलेला आहे. इग्नायटेड माइंड्स हे तरुणांना प्रेरणा देण्यासाठी आणि प्रेरणा देण्यासाठी आणि क्षमतेवर प्रकाश टाकते. धन्यवाद.
सातवीतील दुर्गा होनमने हिला मी मंचावर आमंत्रित करते.
Doctor A P J Abdul Kalam यांना मिसाईल मॅन म्हटले जाते, कारण कारण त्यांनी भारताच्या क्षेपणास्त्र विकास कार्यक्रमात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली. त्यांनी संरक्षण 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 आणि विकास संस्था आणि भारतीय अंतराळ संशोधनमध्ये संशोधनमध्ये महत्त्वपूर्ण योगदान दिले. त्यामुळे त्यांचे नाव मिसाईल मॅन पडले.
त्यांचा जन्म पंधरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस रोजी झाला. त्यांचे पूर्ण नाव अवुल पकीर जैनुलाब्दीन अब्दुल कलाम असे होते. त्यांचे वडील जैनुलाब्दीन हे हे यात्रेत हे यात्रेत हे यात्रेत बोटीतून ज बोटीतून रामेश्वरम आणि धनुषकोडी दरम्यान जात असे. एकेकाळी माया श्रीमंती मायाकर व्यापारी होते, पण त्यांना लहान वयातच गोरगरिबांचे गोरगरिबांचा सामना करावा लागला. त्यांच्या कुटुंबात चार भाऊ एक बहीण होती. चार भाऊ एक बहीण होती, त्यात ते सर्वात लहान होते. त्यांनी लहान वय लहानपण वयातच वर्तमानपत्रे विकत होते. ते त्यांची पहिली कमाई होती व त्यांनी कुटुंबांना मदत केली व त्यांनी त्यांच्या शि त्यांनी त्यांचेच मेहनतीने त्यांचे शिक्षण पूर्ण केले. धन्यवाद.
वडकुते हिला मी मंचावर आमंत्रित करते.
नमस्कार, माझे नाव ईश्वरी हरिदास वडकुते. आज मी तुमच्यासमोर अशा व्यक्तींबद्दल बोलणार आहे ज्यांनी फक्त आयुष्यभर दिलं ज्ञान, प्रेरणा आणि सेवा. ते म्हणजे आपले सर्वांचे लाडके doctor A P J Abdul Kalam. Doctor Abdul Kalam यांचा जन्म एकोणीसशे एकतीस साली तमिळनाडूतील रामेश्वरम या छोट्या गावात एका गरीब कुटुंबात झाला. त्यांचे वडील बोट चालवत असत. घरात पैशाची चणचण होती, तरीही डॉक्टर अब्दुल कलाम यांनी लहानपणीच ठरवलं, मी काहीतरी मोठं करणार. ते झोपण्याआधी स्वप्न बघत नसत तर स्वप्न होईपर्यंत झोपत नसत. यांच्या मेहनतीच्या जोरावर ते भारताचे महान वैज्ञानिक, मिसाईल मॅन आणि शेवटी राष्ट्रपती झाले. डॉक्टर अब्दुल कलाम हे पण एवढं मोठं पद मिळवूनही ते कायम साधेपणाने, निस्वार्थीपणे जगले. ना श्रीमंतीचा हाव, ना प्रसिद्धीची गरज, फक्त एकच ध्यास, विद्यार्थ्यांना प्रेरणा देणं आणि देशासाठी जगणं. डॉक्टर अब्दुल कलाम हे शेवटच्या क्षणापर्यंतही विद्यार्थ्यांना शिकवत होते. सत्तावीस जुलै दोन हजार पंधरा शिलाँग येथे विद्यार्थ्यांना व्याख्यान देताना विद्यार्थ्यांसमोरच त्यांचा शेवटचा श्वास घेतला. हेच त्यांच्या आयुष्याचं खरं यश होतं. मृत्यूपर्यंतही शिक्षण थांबवलं नाही. मित्रांनो, आपणही ठरवूया मोठे व्हायचं पण माणूस राहून. डॉक्टर अब्दुल कलाम यांनी दाखवलेला मार्ग हेच आपल्या आयुष्याचं दार्जिनिक प्रकाशपथ आहे. धन्यवाद.
झोपेत बघतो ते खरे स्वप्न नसतात. जे स्व स्वप्न हे असतात जे आपल्याला झोपूच देत नाही. जेव्हा पाऊस सुरू होतो तेव्हा सर्व पक्षी घरट्यात आसरा घेतात, मात्र गरुड पक्षी हा मात्र गरुड पक्षी हा पावसापासून बचाव करण्यासाठी ढगांवरून उडतो. समजा ज्या दिवशी आपली स्वाक्षरी ऑटोग्राफमध्ये बदलली गेली त्या दिवशी आपण यशस्वी झालात. देशातील सर्वोत्तम डोके सर्वात शेवटच्या बाकावर मिळतील. जर तुम्ही सूर्यासारखे चमक चमकू इच्छिता तर तुम्हाला अगोदर सूर्यासारखे तपावे लागेल. काळा रंग हा अशुभ मानला जातो, पण काळ्या रंगाचा फळ हा अनेक विद्यार्थ्यांचे आयुष्य उज्ज्वलत असतो. धन्यवाद.
हातात खेळतो पैसा, हातात खेळतो पैसा, हातात खेळतो पैसा, हातात खेळतो पैसा, पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा, पाण्यात पोहतो मासा, बाळ चोखतो अंगठा, बाळ चोखतो अंगठा, बाळ चोखतो अंगठा, बाळ चोखतो अंगठा, एक घास चिऊचा, एक घास चिऊचा, एक घास काऊचा, एक घास काऊचा, बाबाच्या हातात घड्याळ, बाबाच्या हातात घड्याळ, आईच्या हातात बांगड्या, आईच्या हातात बांगड्या, दादा धुतो हात, दादा धुतो हात, हात झाले साफ, हात झाले साफ.